बाप समजायला ना थोडा वेळच लागतो. बापाला समजून घेणं अवघड आहे ना. जो बाप आपल्याला तरुणपणी सांगतो, भैया हे करू नको, ते करू नको, शिस्तीत राहा, अभ्यासावर फोकस कर, तेव्हा आपल्याला बाप दुश्मन वाटतो. मोठं झाल्यावर कळतं की बापच दोस्त आणि हितचिंतक आहे. करिअर करायला घर सोडतो, बाहेरच्या गावात जातो, करिअर करतो, पहिला पगार हातात येतो. पहिला पगार हातात आला की आपण सगळ्यांचा खर्च भागवतो. खर्च भागवतो भागवतो, कळतं मला काहीच राहिलं नाही. मग प्रश्न पडतो की माझ्या वडिलांनी एवढीशा पगारात सगळं मॅनेज कसं केलं, सगळे खर्च कसे भागवले? घर सोडलं, लांब गेलो, बाप. दिवाळी आली, उत्साहात सगळ्यांना कपडे घेतले, सगळ्यांना काही ना काहीतरी घेतलं. मला घ्यायची वेळ आली तेव्हा मी थोडा मागं सरकलो. मग प्रश्न पडला, मी पप्पासारखाच होतोय? पप्पाने तरी कधी कुठं काय स्वतःला घेतलं? घर सोडलं की बाप कळतो. लहानपणी वाटायचं की पप्पा शांत शांत का असतो, पप्पा हसत का नाही? दुकानातून आला, जॉबवरून आला की पप्पा शांत का बसतो? मोठं झाल्यावर त्या प्रश्नांची उत्तरं मिळतात. ज्या सफरिंगमधून, ज्या पेनमधून, ज्या सगळ्या गोष्टीतून तुम्ही आता जाताय, त्या गोष्टीतून 10 पटीनं तुमचा आणि माझा बाप गेला. पण तो कधी व्यक्त झाला नाही, तो फक्त हसत राहिला आणि चालायचंच म्हणला. आणि बाप चालायचंच म्हणला म्हणून घर चालत राहिलं. बाप कधी व्यक्त होत नाही, तो फक्त हसतो आणि शांत बसतो. मोठं व्हाल तसं बाप समजतो. आज दिवस खास आहे, पण बापाचा कुठला असा खास दिवस नसतो. बाप आहे म्हणून प्रत्येक दिवस खास असतो. Happy fathersday. आणि भावा, आज जर बापाला मिठी मारू शकला तर खूप भारी.